shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव परिसरात एका किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून कोयत्यानं जीवघेणा हल्ला करून दोन भावांना जखमी केल्याची घटना शनिवारी दुपारी लिंक रस्ता परिसरात घडली आहे. दिनेश रामाश्री जयस्वाल आणि त्यांचा भाऊ मंगलेश रामाश्री जयस्वाल असं जखमींचं नाव असून सध्या दोघंही जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. प्राप्त माहितीनुसार दिनेश जयस्वाल हे नेप्ती टोल नाक्यावर मजुरीचं काम करतात. शनिवारी दुपारी त्यांचा मोठा भाऊ प्रदीप जयस्वाल यांनी फोनवर कळवलं की पेट्रोल पंपाजवळ उभा असताना शेजारी राहणाऱ्या रोहित बनसोडे यानं काही कारण नसताना त्यांना मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. भिंगार उपनगरातील गणपती बाप्पाचं विसर्जन आठव्या दिवशी केलं जातं. यावेळी गुरुवारी झालेल्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान विविध मंडळाकडून ध्वनी प्रदूषणाचं प्रमाण वाढल्याची नोंद झाली आहे. आवाजाची कायदेशीर मर्यादा न पाळता मोठ्या आवाजात डीजे वाजविणाऱ्या मंडळाचे अध्यक्ष तसंच साऊंड सिस्टीम मालकांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यांच्या विरुद्ध पर्यावरण संरक्षण, ध्वनी प्रदूषण आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर MIDC police Thane हद्दीत गुन्हेगारी रोखण्यासाठी करण्यात आलेल्या मोहिमेत पोलिसांनी हद्दपार आदेशाचं उल्लंघन करून फिरत असलेल्या 4 सराईत गुन्हेगारांना पकडण्यात यश मिळवलंय. त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना माहिती मिळाली की हद्दपार आदेश असूनही काही गुन्हेगार MIDC हद्दीत फिरत आहेत. याबाबत वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन पोलिसांनी सापळा रचला. पोलिसांची चाहूल लागताच संशयित गुन्हेगार पळण्याचा प्रयत्न करत होते, मात्र पोलिसांनी शिताफीनं पाठलाग करून त्यांना पकडलं. यामध्ये अभिषेक उर्फ भोरे अरविंद भिंगारदिवे, आशिष अंतोन पाटोळे, विशाल भाऊसाहेब पाटोळे आणि अजय उर्फ मठ्ठ सोमनाथ गुळवे यांचा समावेश आहे. वरील चारही गुन्हेगार हद्दपार आदेश असतानाही MIDCच्या हद्दीत फिरल्यानं भारतीय न्याय संहिता कलम 223 अन्वये हे सर्व सराईत गुन्हेगार असून MIDC, तोफखाना, कोतवाली पोलीस ठाण्यांसोबत पुणे जिल्ह्यात देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. ahmednagar एज्युकेशन सोसायटीचे भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलमध्ये शनिवारी मासिक संगीत सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत शेखर दरवडे यांनी तबलावादन सादर केलं. त्यांना ज्येष्ठ संगीत शिक्षक परशुराम मुळे यांनी लेहरा साथ दिली आहे. या कार्यक्रमाचा रसिकांनी आस्वाद घेतला. या सभेच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे उपप्राचार्य कैलास साबळे होते. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच संगीताला महत्त्व दिलं पाहिजे. आपल्या कलागुणांचा विकास साधण्यासाठी संगीत हे अतिशय महत्त्वाचं साधन आहे असं मुळे यांनी सांगितलंय.
शहरातील बुरडगाव रोड साई उद्यान इथं उभारण्यात आलेल्या कृत्रिम कुंडामध्ये यावर्षी तब्बल 7500 गणेश मूर्तीचं पारंपरिक पद्धतीनं गाजत वाजत विसर्जन करण्यात आलंय. या उपक्रमाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, उद्योजक आशिष पोखरणा, डॉक्टर महेश वीर, डॉक्टर अखिल धनोरकर आदींसोबत भाविक उपस्थित होते. या प्रसंगी जगताप म्हणाले, माजी उपमहापौर गणेश भोसले यांची कृत्रिम कुंडाची संकल्पना आज नगरकरांनी मनापासून स्वीकारली आहे. पर्यावरणपूरक आणि सुरक्षित विसर्जनासाठी शहराच्या विविध भागांमध्ये कृत्रिम कुंड उभारण्यात आले असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. या बातमीसोबत शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.